बीडमधील massajog गावचे सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या होऊन जवळपास 3 महिने होत आलेले आहेत आणि आज रोजी ह्या खुनाचा जो मुख्य सूत्रधार आहे वाल्मिक कराड, ह्या वाल्मिक कराडच्या शिवाय ज्यांचं पान हलत नाही ते मंत्री dhananjay Munde यांनी आज राजीनामा दिला. त्यांच्या राजीनाम्याची मागणी पहिल्या दिवसापासून होत होती, मात्र आज रोजी त्यांनी राजीनामा अखेर दिलेला आहे. तो नैतिक कारणाला धरून दिला की आणखी कशामुळे हे अजून तरी स्पष्ट झालेलं नाही. मात्र मुंडेंनी राजीनामा दिलेला असला तरी अनेक लोकांचे चेहरे यावेळी उघडे पडलेले आहेत. Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणापासून अनेक लोकांनी आपले चेहरे लपवलेले होते, मात्र या हत्या प्रकरणामुळे अनेक लोकांचे चेहरे हे उघडे पडलेले आहेत. Pankaja munde, अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि संत महंत असलेले न्यायाचार्य अशी पदवी लावणारे नामदेव शास्त्री अशा अनेक लोकांचे चेहरे हे खरे चेहरे हे लोकांच्या समोर आले, महाराष्ट्राच्या समोर आले. Santosh Deshmukh आणि त्यांचा भाऊ dhananjay Deshmukh ही दोन्ही भावंड भाजपचे कार्यकर्ते आहेत. लोकसभेला जेव्हा beed जिल्ह्यामध्ये अतिशय तणावग्रस्त वातावरण होतं, वंजारी समाज आणि मराठा समाजामध्ये अतिशय तणावाचं वातावरण होतं, हे देशमुख बंधू मराठा जातीने मराठा आहेत, मात्र त्यांनी मराठ्यांचा रोष पत्करून सुद्धा pankaja munde यांचा सत्कार केला असल्याचं suresh Dhas यांनी सांगितलं. याचाच अर्थ ते कुठेतरी मराठा किंवा वंजारी असा भेद मानणारे नव्हते, तरी सुद्धा काही जातीवादी लोकांनी Santosh Deshmukh यांच्या विरोधात आगपाखड केली सुद्धा. Santosh Deshmukh यांचा जो खून झाला त्यामध्ये जातीचा अँगल सुद्धा मुद्दामहून घुसवण्यात आलेला होता. मात्र ही दोन भावंड ही कधीही जातीवादी नव्हती हे त्यांच्या म्हणजे भाजपचे जे ते बूथ प्रमुख म्हणून राहिले, लोकसभेला सुद्धा ते बूथ प्रमुख म्हणून राहिले आणि विधानसभेला सुद्धा त्यांनी बूथ प्रमुखाचं काम केलेलं होतं असं suresh Dhas यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे साहजिकच हे जातीयवाद करणारे नव्हते. आता जर लोकसभेच्या निवडणुकीत pankaja munde यांचा किरकोळ मतांनी पराभव झाला, मात्र तो पराभव झाला तरी सुद्धा त्यांच्यासाठी जो बूथ प्रमुख म्हणून कार्यकर्ता बूथवरती बसलेला होता त्याची हत्या झाल्यानंतर त्याच्या घराकडे सुद्धा त्या फिरकल्या नाहीत.
इतका निष्ठुर कसा माणूस होऊ शकतो की ज्यानं माझ्यासाठी माझं काम केलेलं आहे, माझ्या निवडणुकीसाठी, त्याची हत्या झाल्यानंतर माझ्या पक्षाचाच कार्यकर्ता असल्यानंतर त्याच्या घरी सांत्वनपर भेट देणं हे कर्तव्य होतं. मात्र पंकजा मुंडेंनी तशी भेट दिलेली नाही. त्याचसोबत ज्यावेळी पुण्यामध्ये pankaja munde ह्या भेट देत होत्या, पत्रकार परिषद पत्रकारांना फेस करत होत्या, त्यावेळी पत्रकारांनी विचारलं की beed जिल्ह्याच्या संबंधी ते प्रश्न विचारत होते. तितक्यातच त्यांनी सांगितलं की मी पुण्यात आहे, पुण्यातले प्रश्न मला विचारा. याचा अर्थ त्यांना Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणापासून पळ काढायचा होता. ही साधी गोष्ट आहे. राजकारणी लोक कार्यकर्त्यांची काय किंमत करतात हे pankaja munde यांनी Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांना किंवा संतोष देशमुखांना दिलेल्या वर्तणुकीवरून दिसून येतं. त्यामुळे पंकजा मुंडेंचा हा चेहरा उघडा पडला. त्यानंतर जे काही महंत आहेत नामदेव शास्त्री, नामदेव शास्त्रींना भेटायला हे dhananjay Munde गेले. धनंजय मुंडेंना काहीतरी सलाईन लावलेली होती त्या दिवशी. त्यानंतर त्यांना इतका धनंजय मुंडेंचा कळवळा आला की धनंजयचा काय दोष आहे त्यामध्ये वगैरे वगैरे, त्यांनी भलामण करायला लागली. आणि हा गड, तो भगवान गड हा धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहे, भक्कमपणाने पाठीशी आहे असं सांगितलं. आणि त्याच वेळी त्यांनी मीडियाशी बोलताना म्हटले की आरोपींची मानसिकता अशी का झाली याचा विचार करण्याची गरज आहे. आरोपींची मानसिकता, आरोपींचे जे फोटो आले त्यांची मानसिकता काय लेवलची आहे हे एकदा नामदेव शास्त्रींनी चेक केलं पाहिजे. कालचे जे फोटो व्हायरल झाले ते अतिशय क्रूर, हैवानालाही लाजवणारे फोटो. त्या आरोपींच्या समर्थनार्थ त्यांची मानसिकता हे तपासत असले तर हे कसले न्यायाचार्य, कसले महंत आणि कसले संत, अशा लोकांचे सुद्धा चेहरे हे उघडे पडले यामुळे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट ह्याचे प्रमुख अजितदादांनी राजीनामा होय नाही होय नाही हे कायम सातत्यानं चालू ठेवलं. अजित पवारांनी धनंजय मुंडेंचा काय दोष आहे अशी वक्तव्ये सुरुवातीला केलेली होती. नंतरून अजितदादांनी हा चेंडू फडणवीसांच्या कोर्टात टाकला. फडणवीस म्हणायला लागले अजितदादांनी निर्णय घ्यायचा आहे, त्याच्यासोबत आम्ही असू. अजितदादांनी शेवटी कंटाळले आणि अजितदादा बोलले की हा निर्णय जो राजीनामा देण्याचा जो निर्णय आहे तो धनंजयने नैतिकतेला धरून घ्यायचा आहे, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आलं.
त्यानंतर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, मात्र अजित पवारांनी तो राजीनामा घ्यायची हिंमत केली नाही. अजित पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, हे दोन्ही लोकसुद्धा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत. त्याचवेळी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खातं आहे. काल जे फोटो व्हायरल झाले ते फोटो देवेंद्र फडणवीसांनी पाहिले नसतील का, किंवा त्यांना ती माहिती मिळाली नसेल का? असं होणं शक्य आहे का? जर या लोकांनी जवळपास 2-2.5 महिन्याच्या आधी जर हे फोटो बघितलेले असतील, हे व्हिडिओ बघितलेले असतील, अतिशय क्रूरपणाने मारहाण केलेली, हैवानाला लाजवेल इतकी घाणेरडी मारहाण, आणि ती मारहाण करताना सैतानासारखं हसून त्या मारहाणीची सुद्धा हे लोक मजा घेत आहेत. असे फोटो बघितल्यानंतर सुद्धा देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, यांना वाईट वाटलं नसेल, तरी सुद्धा त्यांनी राजीनामा अजिबात घेतला नाही. इतके दिवस ते व्हिडिओ त्यांनी पाहिलेले असणार आहे, फोटो पाहिलेले असणार आहे, मात्र त्यांनी राजीनामा घेतला नाही. ही कुठली असंवेदनशीलता आहे? इतकं कसं धाडस होतं? आणि जर एखाद्या व्यक्तीला इतक्या क्रूरपणाने इतक्या लोकांनी मारलं असेल तर ह्यापुढे कुठला मंत्री आणि कुठला संत्री हा प्रश्न सुद्धा ह्या मोठ्या लोकांकडे उद्भवू शकतो. ते म्हणू शकतात dhananjay Munde यांनी राजीनामा कसल्याही परिस्थितीत दिला पाहिजे, अशी त्यांच्यावरती प्रेशर आणू शकत होते. मात्र इथं उलटं झालेलं होतं. अगदीच लोकांना आता अशी शंका येऊ लागलेली आहे की dhananjay Munde यांच्याकडे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचं काय असं गुपित आहे ज्याच्यामुळं हे दोन्ही लोक इतके दिवस राजीनामा घेऊ शकत नव्हते. त्यामुळे देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील, ह्यांची प्रशासनावर भलती पकड आहे वगैरे वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या फक्त हवेतल्या बाता आहेत. त्यामुळे यांचे सुद्धा हे चेहरे उघडे पडलेले आहेत. dhananjay मुंडेंनी आज राजीनामा दिला, मात्र ज्यावेळी Santosh Deshmukh यांची हत्या झालेली होती त्यावेळी dhananjay Munde म्हणत होते की ही काही घटना किंवा हे असे काही खून काय फक्त beed जिल्ह्यात होतात की एकाच जिल्ह्यात होतात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये होतात, तर होतात तर राजीनामा का दिला? आणि आज राजीनामा देताना सुद्धा फार वाईट पद्धतीने एक ट्विट आलं त्यांचं, वैद्यकीय कारणास्तव ही राजीनामा देत आहे.
त्यांना काहीतरी आजार झालेला आहे. बरं, आजार झाला होता तर काल नाही परवा दिवशीच त्यांनी एक बैठकसुद्धा केलेली आहे. मंत्री म्हणून मंत्रालयात त्यांनी बैठक घेतलेली आहे. काल अधिवेशनात रुबाबात आलेले फोटोसुद्धा सोशल मीडियावरती आहेत आणि तरीसुद्धा ते वैद्यकीय कारणास्तव राजीनामा देत आहेत. मग हे शहाणपण आधी का सुचलं नाही आणि कुठंसुद्धा नैतिकतेला धरून राजीनामा देतोय असा उल्लेख नाही. ही मगरुरी मंत्रिपदाचा राजीनामा देताना सुद्धा ही मगरुरी अशी राजीनामा देताना सुद्धा dhananjay Munde यांनी दाखवली. अनेक लोक जे dhananjay Munde यांचं समर्थन करत होते, काही लोक जातीसाठी करत होते, काही जणांचा काही वेस्टेड इंटरेस्ट सुद्धा असेल, त्या गोष्टींसाठी dhananjay Munde यांची पाठराखण करणारे अनेक लोक होते. त्या लोकांनी जर ते फोटो पाहिले असले तर त्यांच्यात माणुसकी जिवंत नसावीच म्हणावं लागेल. कारण हे असे फोटो पाहिल्यानंतर कुठलाही माणूसपणा जिवंत असणाऱ्या माणसाला कुठलं मंत्रिपद आणि कुठली आमदारकी आणि कुठलं खासदारकी असं सुद्धा आठवेल. मात्र ज्या लोकांना हृदयच नाही तेच लोक हे ह्या नालायक कृत्याचं समर्थन करू शकतात, वाल्मिक कराडचं समर्थन करू शकतात. अशा खंडणीखोर गँगचं पाठबळ ह्या dhananjay Munde यांना लाभलेलं होतं आणि त्याच्या जीवावर त्यांचं राजकारण होतं. साहजिकच आहे, पंकजाताईंनीच स्वतः सांगितलेलं होतं की धनंजय मुंडेंचं पानच हलत नाही. आता पानच न हलणार असेल त्या वाल्मिक कराडमुळे तर कुठेतरी किमान वाल्मिक कराडनं शेवटी धनंजय मुंडेंचं मंत्रिपद तर हलवलं म्हणावं लागेल. dhananjay Munde यांनी राजीनामा द्यावा असं अनेक लोकांना वाटत होतं. prakash solunke हे तिथलेच beed जिल्ह्यामधलेच एक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आहेत. sandeep kshirsagar आंनी मागितला, अलीकडे suresh धसांनी सुद्धा मागितला. विरोधी पक्ष तर यांच्या नावाने शिमगा करतच होतं. मात्र ह्या कारणासाठी इतका अडलतट्टूपणा केला की इतका दिवस राजीनामा अडवून धरला. ज्या त्या वेळीच म्हणजेच ज्यावेळी हत्या झाली त्यावेळी राजीनामा पटदिशी देऊन टाकून कुठंतरी फक्त आमदारकीवरती समाधान मानलं असतं तर किमान लोकांच्या नजरेत त्यांची किंमत राहिली असती. मात्र आता ती किंमतसुद्धा राहिलेली नाही आहे. त्यामुळं अनेक लोक हे dhananjay Munde यांना दूषणं देत आहेत. त्यासोबत हे सरकारसुद्धा कमजोर लोकांचं आहे, या सरकारमध्ये हिंमत नाही आहे अशी लोकांची जनभावना झालेली आहे. dhananjay Munde आणि त्यांच्या अनुषंगाने उघडे पडलेले चेहरे, आणखी असे काही चेहरे असतील तर त्याबद्दल कमेंटमध्ये माहिती लिहा. जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.